साक्षात पांडुरंगासमोर कार्तिकी एकादशीसारख्या एका मुहूर्तावर ज्यावेळेला म्हणतात की काही एनर्जीज असतात, त्यांचं काहीतरी एक वेगळं गणित असतं, एक फ्रिक्वेन्सीज वेगळ्या मॅच झालेल्या असतात, इथे उभा राहून मी इतका डिस्कनेक्टेड काय याची मला लाज वाटते.
हो.
कळेना काय झालंय ते. आणि मी कम्प्लिटली लॉस्ट होऊन फक्त कोपऱ्यात एका खांबाला टेकून हाताची घडी घालून उभा राहिलो. म्हटलं नाही कळत आपल्याला काय होतंय ते, आपण गप्प उभे राहूया.
हं.
आणि I need to look into myself की मी काहीतरी गणलंय आपलं आयुष्यात, असं म्हणून मी खूप अस्वस्थ होऊन उभा राहिलो. आणि तेवढ्यात त्या पोलिसांनी आम्हाला सांगितलं की सर, तुम्ही आता थांबू शकता इथे हवं तेवढं, पण आता आम्हाला दर्शनाला सोडावं लागेल, कारण लांब लांबून लोक आलेत आणि ते थांबलेत बराच वेळ.
हं. बरोबर.
आता दार उघडतोय आणि दार उघडलं आणि एक साधारण 75 वयाचे एक, आपण त्यांना तात्या म्हणू, मामा म्हणू, आप्पा म्हणू, अशा पर्सनॅलिटीची एक व्यक्ती चाचपडत आत आली, उंबरा ओलांडून. काळा ठिक्कर वर्ण, कळत होतं की उन्हात रापून ते कमावलेली हे आहे, कमावलेलं सावळेपण आहे ते.
कमावले. बरोबर. हं.
पांढरा शुभ्र लेंगा, पांढरा शुभ्र सदरा, पांढरी टोपी. आणि त्यांच्या चाचपडत येण्यावरून कळलं की त्यांना दृष्टी नव्हती. मग ते उंबरा कसा तरी चाचपडून पुढं आले आणि पुढे एक एक पाऊल टाकत येत होते. मला कळलं की यांना मदतीची गरज आहे.
हां.
त्यांचा हात धरला आणि मी मूर्तीपर्यंत घेऊन गेलो.
हं.
त्यांनी त्या तात्यांनी मूर्तीच्या पायाला हात लावला. पायापासून वरपर्यंत अख्खी मूर्ती त्यांनी हाताने स्पर्शाने फील केली. त्यांचे हात थरथरत होते आणि त्यांच्या त्या हातापासून माझा लुक त्यांच्या डोळ्याकडे गेला, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
हं.
आणि तेव्हा मला जाणवलं की माझ्या असलेल्या डोळ्यांना जो देव दिसला नव्हता तो त्यांच्या नसलेल्या दृष्टीत होता.